श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण शिवपुराण कथेतील विशेष असे भगवान शिवशंकराचे तुम्हाला माहीत नसलेले रहस्यमय उपाय पाहणार आहोत. तर नंबर एक, आपण आपल्या मुलांना रोज एक संस्कार दिला पाहिजे की आपल्या पाठीशी कोणी उभे राहू दे किंवा नाही उभे राहू दे तरी चालेल, पण आपण रोज देवादिदेव महादेवाच्या मंदिरात जाऊन एक लोटा एक तांब्या जल श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत समर्पित करावा. मग बघा, कोणी तुमच्या पाठीशी उभे राहू अगर नाही राहू दे तरी चालेल, पण माझा तो भोळा भंडारी बाबा नक्की तुमच्या सदैव पाठीशी उभे राहणार. स्व अनुभव, मलाही एक मुलगी आहे, मीही हा उपाय रोज करते, म्हणजे माझ्या मुलीकडून करून घेते. नंबर दोन, महिन्यातील कोणत्याही अष्टमीला भगवान शंकराचा हा उपाय करायचा आहे. तर एखाद्या व्यक्तीला ॲलर्जी असेल मातीचा, धुळीचा, त्यामुळे स्किन प्रॉब्लेम किंवा काळे डाग डोळ्याखाली झाले असतील तर आपल्याला हा शिवाचा खूप छान असा उपाय करायचा आहे. एक पिंपळाचे पान घ्यायचं आहे आणि त्या पानावर लाल चंदन किंवा गुलाबजल मिक्स करून त्याचे लेपन बनवावे आणि शिवलिंग मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर त्रिपुंडना त्रिपुंडनाने ते चंदनाचे लेपन श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत लावावे. एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून मनोभावे प्रार्थना करावी आणि नंतर ते लेपन एका छोट्याशा डबीत काढून घ्यावे आणि ते लेपन सलग सात दिवस जिथे कुठे आपल्याला ॲलर्जी झालेली आहे त्या ठिकाणी श्री शिवाय नमस्तुभ्यम या नामाचे स्मरण करत ते लेपन लावावे. बघा, सात दिवसाच्या आत तुम्हाला फरक जाणवेल, पण मनात कुठलीही शंका न ठेवता हा उपाय करायचा आहे. नंबर तीन, शिवपुराण कथेत महाराजांनी खूप छान असे म्हटले आहे, म्हणजेच एक उदाहरण दिलेले आहे की एक माशी जर भाजीवरती बसली तर तिला काहीच महत्त्व नाही. एक माशी जर एखाद्या गोड पदार्थावर जाऊन बसली तर तिला काहीच महत्त्व नाही. नीट ऐका आणि समजून घ्या. तीच माशी जर सोनाराच्या दुकानात जर सोने तोलत असताना बसली तर त्याच माशीची किंमत पन्नास हजार होते. बघा, समजून घेऊन विचार करा की कोण किती महत्त्वाचा आहे. थोडा वेळ द्या, आपण नक्की तुमच्या मनासारखे होणार, कारण भगवान भोलेनाथ सदैव तुमच्या पाठीशी आहेत. फक्त तुम्हाला त्या देवावर विश्वास ठेवायचा आहे आणि फक्त एक लोटा जल मनोभावे समर्पित करायचे आहे. भोळा भंडारी आपल्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करतो. नंबर चार, अनेक कौटुंबिक जीवनात अनेकांना खूप काही अडचणी येतात.
तेव्हा त्या व्यक्तीने दह्यामध्ये मध मिक्स करून भगवान शिवाला सोमवारच्या दिवशी किंवा ज्यावेळेस सोमप्रदोष येतो त्या दिवशी शिवलिंगावरती मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम या नामाचे स्मरण करत अर्पण करावे. घरामध्ये कितीही संकट अडचण असू द्या, क्लेश असू द्या, अधिक समस्या असू द्या, तर माझा भोलेनाथ, माझा भोले बाबा त्या अडचणींना कधीही तुमच्या घरापर्यंत येऊ देणार नाही आणि घरातील सदस्यामध्ये एकमेकाबद्दल आदर, प्रेम निर्माण होईल. नंबर पाच, श्रावण महिन्यात कोणत्याही एका सोमवारी ज्यांचा व्यापार चालत नाही, नोकरीत खूप कष्ट करूनही बॉस त्रास देत असेल तर भगवान शंकराच्या मंदिरात तांब्याच्या कलशामध्ये गंगाजल घेऊन जावे. सर्वात प्रथम थोडे जल गणेशाच्या स्थानावर समर्पित करावे, थोडे जल कार्तिकेयच्या स्थानावर समर्पित करावे, थोडे जल अशोक सुंदरीच्या स्थानावर जिथे जया, विषहरा, श्यामलीवारी, दोतली देव या भगवान शिवाच्या मुली आहेत त्यांच्या स्थानावर समर्पित करावे. त्यानंतर माता पार्वतीचे हस्तकमल आहे त्या ठिकाणी थोडेसे जल समर्पित करावे आणि नंतर शेवटी महादेवाचे कंकर आहे तिथे समर्पित करावे. ते ज गंगाजल आपल्या पात्रात येताना घेऊन यावे आणि सलग तीन दिवस ते जल आचमन करावे. तर माझा बाबा नक्की तुमच्यावर कृपा करेल, त्या त्रासातून मुक्त करेल, तुम्हाला मुक्ती मिळेल. नंबर सहा, नवग्रह शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की एखादी चूक तुमच्याकडून चुकून झाली असेल किंवा रागाच्या भरात किंवा क्रोधात केली असेल तर माझा भोलेनाथ भोले बाबा म्हणतात की माझ्या चरणापाशी येणारा, माझा सेव सेवा करणारा भक्त माझा आहे. तर शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर एक बेलपत्र समर्पित करावे. पण जिथे बसून तुम्ही बेलपत्र समर्पित करत आहात तुमच्या बाजूने त्या बेलपत्राचे देठ करायचे आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून एक लोटा जल समर्पित करावे. असे म्हटले आहे की बेलाचा एक देठसुद्धा आपल्या आयुष्यात सुख निर्माण करतो. लाख गलती केलेली असेल तर माझा बाबा नक्की क्षमा करेल. फक्त हा उपायसुद्धा तुम्हाला मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे, तर माझा बाबा नक्की क्षमा करेल. नंबर सात, तुम्ही शिवमंदिरात जाता, शिवमंदिरात गेल्यानंतर शिवाची मनोभावे पूजा करता. पूजा करताना कधीही डोळे बंद करू नका. डोळे बंद करून कधीही भगवान शिवाची पूजा करू नका. डोळे उघडे ठेवूनच पूजा करावी. तसेच भगवान शिवाकडे जी काही तुमची मनोकामना, इच्छा आहे ती मागत असताना भगवान भोलेनाथाकडे बघून मागावी. शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की भगवान शिवाला तुमच्या नजरेतील जी काही सच्चाई, सत्यता आहे ती कायम नजरेसमोर येईल आणि मंदिरातून येताना थोडा वेळ शिवालयाच्या पायरीवर बसावे, मग प्रसन्नता वाटतेच आणि भगवान शिवाचा आशीर्वाद तुमच्याबरोबर येतो असे म्हटले जाते. नंबर आठ, लक्ष्मीच्या वृद्धीसाठी शिवपुराण कथेत हे आवर्जून म्हटले आहे की तुम्ही तुळशी मातेला शुक्रवारच्या दिवशी शुद्ध गाईचे दूध ते कच्चे दूध घ्यायचे आहे. अगदी थोडेसे जास्त दूध वापरलं तर तुळस तुळस खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी थोडेसे दूध घ्यायचे आहे आणि मनोभावे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणावे, ते दूध समर्पित करावे. जर तुम्हाला शुक्रवारी जमत नसेल तर रविवार सोडून कुठल्याही वारी हा मनोभावे प्रभावशाली उपाय करावा. असे म्हटले जाते की तुळशीमध्ये भगवान श्री हरी विष्णूचा वास असतो. श्री हरी विष्णू आपल्याला प्रसन्न झाले, आपल्याबरोबर आले तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरी वास करते. नंबर नऊ, सुख समृद्धीसाठी लोणी, साखर, दूध, तूप, दही हे सर्व बाळकृष्ण जे आपल्या देवघरात आहे, काही आपल्या देवघरात जो बाळकृष्ण आहे त्या बाळकृष्णाला रोज नैवेद्य म्हणून मनोभावे दाखवावा आणि भगवान शिवाचे मनोभावे स्मरण करावे. असे म्हटले जाते की बाळकृष्णाची आणि भगवान शिवशंकराची विशेष कृपा आपल्या आपल्यावर आपल्या घरावर राहते. नंबर दहा, प्रदोष म्हणजे आहे तरी काय? शिवपुराण क कथेतील असे म्हटले आहे की प्रदोष म्हणजे नेमके काय? सर्व दोष, दुःख, संकट निवारण करण्याचा भगवान शिवाचा विशेष एक दिवस आहे. आपल्या पत्रिकेमध्ये दोष असतात, आपल्या जीवनात असे कितीतरी दोष असतात, त्या दोषांना नष्ट करण्यासाठी भगवान शिवाचा प्रदोषचा दिवस विशेष असतो. म्हणून या दिवशी मनोभावे साधना, उपासना, मन नामस्मरण आवर्जून करावे. नंबर अकरा, शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की आठवड्यातील सात दिवसापैकी सोमवारी संध्याकाळी जे आपल्या घराजवळ बेलाचे झाड असेल त्या झाडाखाली शिवशक्ती या नामाचा एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून भगवान शंकराच्या महामृत्युंजय मंत्राचा एक तरी जप करावा. कारण बेलाच्या झाडाखाली तेहतीस कोटी देव देवता बेलाच्या झाडाखाली बसून भगवान शिवाची, माता पार्वतीची संध्याकाळी प्रदोष काळात उपासना आराधना करतात आणि शिवपार्वती त्या देवी देवतांची मनोभावे इच्छा पूर्ण करतात, झोळी भरतात. म्हणून रोज संध्याकाळी पाच मिनिट का होईना प्रदोष काळामध्ये बेलाच्या झाडाखाली शिवशक्तीचे स्मरण करून भगवान भोलेनाथ आपली स्मरण करून महामृत्युंजय मंत्र म्हणावा. भगवान भोलेनाथ आपली मनोकामना नक्की पूर्ण करतील. नंबर बारा, प्रत्येक मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशक्तीची मनोभावे पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. प्रदोष काळात केलेल्या शिवाच्या उपासनेने भगवान भोलेनाथ तसेच माता जगतजननी जगदंबा माता पार्वती लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांचे सर्व दुःख क्लेश दूर करतात. नंबर तेरा, सोमवारच्या दिवशी आवर्जून रक्षास्तोत्राचे पठण करावे. या स्तोत्राचे पठण केल्याने आपल्या आयुष्यात येणारे संकटे मुक्त होतात, दूर होतात. आणि या दिवशी शिवलिंगाला त्रिपुंडाने चंदन लावावे आणि ते चंदन घेऊन त्याचा आपल्याला तिलक लावून पांढरे वस्त्र धारण केल्याने चंद्रदोषाचा प्रभावही नाहीसा होतो, कमी होतो. नंबर चौदा, आपल्याला रोज निदान या मंत्राचा तरी जप करावा. असे म्हणतात की या मंत्राचे ध्यान केल्याने किंवा ऐकल्याने सुद्धा आपल्या मनातील नकारात्मक ऊर्जा पूर्ण नष्ट होते. या मंत्रात एवढी शक्ती आहे की या मंत्र ऐकल्याने सुद्धा आपल्या मनात प्रसन्नता निर्माण होते. ओम नमस्ते अस्तु भगवन विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन महादेवाय नमो नमः. हा मंत्र खूप प्रभावशाली आणि इच्छापूर्ती करणारा मंत्र आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करून लाईकही करायचे आहे. हर हर महादेव.